You're watching Ahmednagar City Channel.
गोवंश कत्तल करून कत्तलीतील मांसाचे उर्वरित अवशेष कोठला येथे फेकणारा आरोपी सहा तासाच्या आत अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेने केला जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की भिंगार कॅम्प पोस्ट दाखल गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पाच दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे पंचवीस दोनशे एकाहत्तर सह महापशु संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम पाच क प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तत्काळ घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन police head constable Deepak Ghatkar, police head constable Sunil Pawar, police head constable Ganesh Dhotre, police head constable Shahid Shaikh, police head constable Furkan Shaikh, police Naik Bhimraj Kharse, police constable Satish Bhavar, police constable Yogesh Kardile, police constable Prashant Rathod, police head constable Bhagyashree Bhite, police constable Chhaya Mali यांना तत्काळ नमूद गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन अटक करण्याबाबत आदेशित करून वेगवेगळे पथके तयार करून रवाना केले. व्यावसायिक कौशल्याचा वापर करून तसेच गुन्हा बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी व त्यावरील दोन इसमांचा शोध घेतला असता सदरची गाडी ही आरोपी नामे तरबेज आबिद कुरेशी, वय वर्ष चोवीस, राहणार व्यापारी मोहल्ला, झेंडेगेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या ताब्यात असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याने दोन बैल गोवंश यांची राहत्या घरी कत्तल करून त्यांचे मांस विक्री केले आहे. सदर कत्तल केल्यानंतर कत्तलीतील वेस्ट मांस व अवशेष हे फेकून देण्याकरता ओळखीचे दोन विधी संघर्षित बालक यांना मोपेड गाडी देऊन त्यांना त्या कामाच्या बदल्यात पैसे दिले. सदर वेस्ट मांस व अवशेष हे त्यांनी कोठला बस स्थानक रोड कडेला फेकून दिले. आरोपी यांच्याकडून नमूद गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी ताब्यात घेण्यात आली असून विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी किंमत चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. ताब्यातील आरोपी तरबेज आबिद कुरेशी, वय वर्ष चोवीस, राहणार व्यापारी मोहल्ला, झेंडेगेट आणि विनापरवाना जुनी वापरती मोपेड गाडी चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखे.